अ, माझं नाव रा राजसिंह डुबल, अ, वार्ड क्रमांक बारा मधून अ, मी फॉर्म भरलेला आहे आणि अ, आता आपण अपक्ष म्हणून भरलेला आहे. अ, उद्देश हाच आहे की थोडासा जो वाटणार लागणारा जो बदल आहे तो बदल चालू होईल आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं आणि ह्या बदलातून पंढरपूरचं नवीन चित्र समोर आणूया. तर
सर, तुम्ही अं, मनावर जर घेतला असतं तर कोणत्याही पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली असती.
हां हां हां
मग तुम्ही अं, पक्षाकडून कुठल्याही न लढता अपक्ष लढायचं का निर्णय?
मला कोणते पक्ष का निवडणूक म्हणजे का अ, मला निवडून अ, किंवा चिन्ह देतील, कारण मी काय असं पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहे माझा, ठीक आहे.
त्या भागात
सो तसं न करता आपण प्रयत्न करूया, पहिल्यांदा आपण प्रूव्ह करू, नंतर आपण पुढच्या अ, दिशेबद्दल बोलता येईल.
अजून काय तुमची विजन तुमचं?
विजन काय काय असेल?
विजनबद्दल मी नक्कीच बोलेल की अ, महत्त्वाचं काय आहे की हे जी अ, जी निवडणूक आहे ती निवडणूक ही लीडर चूज करण्यासाठी आहे, राईट. तर त्याच्यामध्ये मतदार राजा जो आहे त्यांनी चांगल्या उमेदवाराला एक विजन घेऊन त्या पद्धतीनं त्यांनी निवडून आणायला पाहिजे. आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी होत आहेत इवन दो निवडणुकीच्या काळामध्ये पण, म्हणजे अ, अ, पैशाच्या गोष्टी असतील तर त्या नाही व्हायला पाहिजेत. तरुण वर्गांनी जास्तीत जास्त पुढे यायला पाहिजे आणि अ, जे काही ट्रॅडिशनली गोष्टी चालू आहेत त्याला आपणच थांबवायला पाहिजे की ज्या काही गोष्टी घडत आहेत आता, राईट.
हं.
आता इलेक्शनच्या काळात जास्त काही गोष्टी घडतात, आता मी सांगणार सांगू शकत नाही सगळ्या, पण त्या व्हायला नाही पाहिजेत.
हं.
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदारांना एवढंच आव्हान करेल की ज्या काही चुकीच्या गोष्टी होतात त्यामध्ये पार्टिसिपेट करू नका.
हां.
अ, तरुण अ, जे मतदार आहेत त्यांना एकच सांगेल की जेवण करणं, कुठंतरी प प पार्टी करणं हे न करता उद्देशाला घेऊन पुढे जावा.